सोशल मीडियावरती बस अपघाताचे आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बरेचसे पाहिले असतील. यामध्ये ड्रायव्हरच्या चुकीने अनेकदा अपघात झाल्याचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, परंतु एका प्रवाशाने इथं काय चूक केलेली आहे पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जिथे ड्रायव्हरच्या सीट मागे जागा असते तिथे एक व्यक्ती म्हणजेच प्रवासी बसलेला दिसत आहे. तो गिअरला छेडछाड करत असल्याचं इथं तुम्हाला पाहायला मिळत आहे. हा व्यक्ती वयोवृद्ध आहे. तो ड्रायव्हरच्या सीट मागे बसलेला इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. अचानकपणे तो गिअर पुढे ढकलण्याचा वारंवार प्रयत्न करत आहे. यामुळे अपघातसुद्धा होऊ शकतो. त्यानंतर ड्रायव्हरला हा सर्व प्रकार कळताच क्षणी तो बस थांबवतो आणि त्या प्रवासाला चांगलेच खडे बोलतो. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तो व्यक्ती शेवटी गेअर हा टाकतो. त्यानंतर चालकाने पाहिल्यानंतर तो लगेच बस थांबवतो आणि त्या व्यक्तीला चांगलंच झापतताना इथं दिसत आहे. प्रवाशांना या ठिकाणी तुम्ही बसू देऊच नका अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांच्या आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.